खेड तालुक्यातील दस्तुरी येथे स्वतःच्या जागेत जाण्यासाठी झालेलं अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी एका वयोवृद्ध इसमाने उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. जमीन मालक मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी एकोणतीस फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलाय. सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या अंदागोंदी कारभारामुळे या वयोवृद्ध नागरिकाला उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे, अशी चर्चा आता खेडमध्ये सुरू झाली आहे. शिवाय उपोषण सुरू असताना सदर वृद्ध इसमास काही कमी जास्त झाले तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील आता विचारला जातोय. दरम्यान उपोषणाच्या मुद्द्यावर ठाम असलेल्या हुसेन परकार यांच्याशी माझे सहकारी राकेश कोळी यांनी संवाद साधलाय. पाहुयात काय म्हणतात परकार.
भाई, आज तुमचं वय सदुसष्ट वर्ष आहे.
होय.
उद्या तुम्ही सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या विरोधात अमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. त्याच्यामध्ये परत तुम्हाला बी पी आहे, शुगर आहे, परत अस्थमाचा त्रास आहे, तर तुम्ही उपोषण करण्याचा अट्टाहास का धरला आहात?
मला मी सहा महिने वारंवार बांधकाम खात्याला भेट देऊन सुद्धा ते आश्वासन करतात, या हफ्त्यात नक्की हंड्रेड पर्सेंट करते, दोन दिवशी नक्की हंड्रेड पर्सेंट करते, असे माझे सहा महिने घालवले. जिल्हाधिकाऱ्याचा आदेश, प्रांतचा आदेश, तहसीलदारचा आदेश होऊनसुद्धा ते काही कारवाई करण्यास तयार नाही. आत याचा उपोषणचा इशारा देऊनसुद्धा जिल्हाधिकाऱ्याचा आदेश झाल्यानंतर उपोषणच्या आदेश वर जिल्हाधिकाऱ्यांनी तोडण्याचा आदेश दिला, त्यालाही काही या पंधरा दिवसात कोणी काही केलं नाही. त्याच्यामुळे मला नाईलाज असतो तो उपोषण करावं लागते बांधकाम खात्याच्या विरुद्ध.
आता तुम्ही उपोषणाला बसणार आहात, हा इशारा देऊन आज सोळा दिवस तुम्हाला झालेले आहेत, तर तुम्हाला हे उपोषण करू नका, उपोषण थांबवा, ह्यासाठी प्रशासकीय स्तरावरून कोण तुम्हाला भेटायला आलं होतं, कोणी चर्चा करण्यासाठी आलं होतं का?
आजपर्यंत कोणी नाही आलेलं नाही.
बरं, प्रशासनाच्या लेवलवर प्रशासनाकडून जिल्हा जिल्हाधिकारी रत्नागिरी असू देत, प्रांताधिकारी खेड असू देत किंवा तहसीलदार खेड असू देत, यांनी वारंवार हे बांधकाम पाडा म्हणून द दोन हजार तेवीसपासून आदेश दिलेले आहेत, तरी देखील सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड हे बांधकाम पाडत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही उपोषण करतात काय? तर खरं तर तुमची मागणी काय आहे? ते उप प जे अतिक्रमण झाले ते पाडावं आणि असे प शासनाचा आदेश डावलणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर काय कारवाई व्हावी?
अतिक्रमण पाडल्या पाडावं हेच माझा उद्देश आहे, कारण त्याच्यामुळे माझं डेव्हलप करायचं राहिलेलं आहे. जमीन मी डेव्हलप करू शकत नाही, जा माझ्या जमिनीत जायला रस्ता नाही. डेव्हलप करण्यासाठी मी त्या वारंवार त्यांच्यावर फेरी मारतो किंवा मग डेव्हलप करायचं आहे मला हे करा, ते पंधरा दिवसात नक्की करतो, आठ दिवसात नक्की करतो, दोन दिवसात नक्की करतो, असे मला फक्त आश्वासन देतात, लेखी काही द्यायला तयार नाही. फक्त बांधकाम खातं. बाकी लोकांनी सर्वांनी मला उत्तर सहकार्य केलेलं आहे. तहसीलदारांनी सहकार्य केलं, प्रांत साहेबांनी सहकार्य केलं, जिल्हाधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, फक्त बांधकाम खाते हे थकवत आहे.
मग अशा अ अनधिकृत बांधकामांना अभय देणाऱ्या बांधकाम खात्यावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे का?
अशी कारवाई व्हावी अशी मागणी आहे. जे जे बांधकाम केलेलं आहे तिथे एक शासनाचा बोर्ड होता, दिशावर किलोमीटर दाखवणारा, तो बोर्ड तोडून त्यावर अतिक्रमण बांधकाम केलेलं आहे. त्यावर सुद्धा बांधकाम खात्याचं लक्ष नाही. हे त्याला कळवून सुद्धा त्याची काही इन्क्वायरी केलेली नाही. ह्या पद्धतीने बांधकाम खात्याचे लोक हे करतात, काही कारवाई करत नाही.
धन्यवाद.